Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Rasalpur येथे सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात झालेल्या विकास कामांमध्ये अनियमितता व गैरव्यवहार करणाऱ्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करा, अन्यथा दहा डिसेंबर पासून आंदोलन करणार, निळे निशाण संघटनेचा इशारा. रावेर तालुक्यातील मौजे रसलपूर येथे सन दोन हजार बावीस सन तेवीस ते सन दोन हजार पंचवीस या वर्षात पंधराव्या वित्त आयोग दलित वस्ती सुधार योजना व अन्य इतर योजनेतून करण्यात आलेल्या विकास कामांमध्ये अनियमितता व गैरव्यवहार झाल्याचा संशय निळे निशाण संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी व्यक्त केला आहे. त्या अनुषंगाने निळे निशाण संघटनेच्या वतीने रसलपूर ग्रामपंचायत येथे सन दोन हजार बावीस सन तेवीस ते सन दोन हजार पंचवीस या कालखंडात कार्यरत असलेल्या ग्रामसेवकांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांची व कामांमध्ये झालेली अनियमितता तसेच नमूद वर्षात शासनाकडून रसलपूर ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला निधी किती, कुठे, कसा व कधी वापरण्यात आला याची तात्काळ चौकशी करून दोषी व्यक्तीविरुद्ध फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पंचायत समिती कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या उपस्थितीत संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम, विजय धनगर, बाळू निकम, विठ्ठल गाडे, मनोज भालेराव, किशोर तायडे यांनी रावेर पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना दिले. प्रतिनिधी Vilas Tayde, A B N News Live Marathi.